जय हिंद मित्रांनो, मी Snake_Dada. परत एक स्नेक रेस्क्यू कॉल आलेला आहे. तर आज विशेष म्हणजे आपला मोठा भाऊ पण सोबत आहे. तर चला बघूया या कॉलवर जाऊन कोणता स्नेक मिळतो. तुम्ही बनले राहा या व्हिडिओमध्ये. आणि आम्हाला हा कॉल आलेला आहे श्रीराम शाळा. तर पाहूया इथे काय मिळतो आपल्याला. तर मित्रांनो, इथे आता पोहोचलो आम्ही. तर मित्रांनो, इथे साप झाडावर लपून बसलेला आहे. बेबी रॅट स्नेक म्हणजेच मराठी नाव धामण बिनविषारी. तर चला आता आपण याला काढूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कसा फिरत आहे हा. तर याला करूया आता पॅक आणि याला करूया आता रिलीज.